कडक सॅल्यूट टू संगीता गौड अँड अशोक गौड. कोण आहेत हे? पती पत्नी आहेत, आपल्याच देशातील आहेत. जयपूर. का बरं त्यांना कडक सॅल्यूट? कारण ते एका मुलीचे आईबाप आहेत. तुम्ही म्हणाल, मुलींचे आईबाप काय भारतात कमी आहेत का? अगदी खरं आहे. पण या संगीता गौड आणि अशोक गौडसारखे मायबाप खूपच कमी आहेत. अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतकेच. कनिष्का गौड ही त्यांची मुलगी, पंधरा सोळाचं वय असेल हो. स्वप्न काय होतं? नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये प्रवेश मिळवायचा आणि भारतीय सैन्यात अधिकारी म्हणून रुजू व्हायचं, या देशाची सेवा करायची. एक सैनिकी पेशा स्वीकारून म्हणजे लेफ्टनंट होण्याचं स्वप्न बघणारी ही पंधरा ते सोळा वर्षाची एक कोवळी मुलगी आणि तिचे हे आई-बाबा. झालं का हो तिचं स्वप्न पूर्ण? एकतर इतकं उच्च स्वप्न बघणारी ती मुलगी पाच सहा वर्षात सैन्यात स्वप्नपूर्ती होऊन अधिकारी म्हणून रुजू पण झाली असती. या भारत देशाला कदाचित एक चांगली अधिकारी मिळाली असती. कारण जेव्हा मनामध्ये अशी तडप असते ना, या वयात बारा तेरा चौदा पंधरा या वयामध्ये देशप्रेमाची ज्वाला जर एवढी प्रखर असेल तर त्या व्यक्तीला यश मिळण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. परंतु नियतीच्या मनात काही वेगळंच होतं. या पंधरा सोळा वर्षाच्या चिमुरडीचं स्वप्न एका रस्त्यातील अपघाताने बेचिराग झालं. आईवडिलांपुढे तिने बोलून दाखवलं होतं की मला देशसेवा करायची आहे, तेही असं खुर्ची टेबलवर बसून नाही, मला आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्समध्ये दाखल व्हायचं आहे. असं बोलणारी ही चिमुरडी अनफॉर्च्युनेटली तिच्या कमनशिबाने एका रोड ॲक्सिडेंटमध्ये सापडली आणि तिचे प्राण गेले.
आपली पंधरा ते सोळा वयोगटातली एक मुलगी अशा पद्धतीने मरण पावते याचा शॉक या आईबापांना नक्कीच बसला. परंतु मुलीचे जेव्हा असे उदात्त विचार असतील तेव्हा आईवडिलांचे विचार तर किती उदात्त असतील याचं हे उदाहरण, आणि म्हणूनच मी त्यांना कडक सॅल्यूट म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. पाहिलेलं नाही आहे मी त्यांना, भेटलेलो नाही आहे, पण जी माहिती समजली त्याच्यावरून या समाजापुढं यांचं महान कार्य आणण्यासाठी थोडीशी छोटीशी खटपट करणारा एक कलाकार म्हणून हा व्हिडिओ. तिचे प्राण गेले तेव्हाच त्या दोघा आईबापांनी अश्रू आवरले. दुःखाचा आवेग नक्कीच होता, प्रचंड यातना त्यांना आतल्या आत होत होत्या, पण त्या यातना सहन करता करता दोघांनीही मोठ्या मनाने एक निर्णय घेतला आणि सत्वर हालचाली केल्या. काय निर्णय घेतला? मोठा कठीण निर्णय असतो हा, अवयवदान. आपली मुलगी जरी अपघातात गेली असली तरी तिचे काही अवयव जर आपण दान केले तर काही लोकांना जीवदान मिळू शकतं आणि आपली मुलगी त्या रूपात जिवंत राहू शकते. असा विचार, खूप मोठा विचार. स्वतःच्या पोटच्या लेकराचे अवयव काढून दान करण्याचा विचार. तिचं अपघाती निधन झाल्या झाल्या हे आपण करू शकतो हे डोक्यात येणं आणि त्याची अंमलबजावणी करण्यासाठी लगेच धावपळ करणं याच्यासाठीच. कारण कोणतेही मानवी अवयव काढल्यानंतर ठराविक तासांच्या आत जिथे म्हणून तुम्हाला त्या अवयवांचं रोपण करायचं आहे तिथपर्यंत ते पोहोचवावे लागतात. प्रत्येक अवयवाचा तो कालावधी वेगळा वेगळा आहे. मग तिचं लिव्हर डोनेट केलं गेलं आणि एक लिव्हरची वाट बघणारा रुग्ण जो ते मिळालं नाही तर मृत्यू त्याला कवटाळला असतं, म्हणजे तो मरण पावला असता. असे वेटिंग लिस्टवरचा एक रुग्ण जो अतिशय आतुरतेने एखाद्या यकृताची वाट बघत होता आणि आपल्या या कनिष्का गौडचं यकृत त्याच्या कामी आलं. दोन किडन्या, कनिष्काच्या दोन किडन्या काढल्या गेल्या आणि एक एक रुग्णाला एक एक किडनी डोनेट केली गेली आणि त्याचं प्रत्यारोपण पण झालं. दोन डोळे, एक एक डोळा एक एक अंध व्यक्तीला, म्हणजे दोन अंध व्यक्तींना एक एक नेत्रपटल तिचं काढलं गेलं आणि ते डोनेट केलं गेलं.
जयपूर ते जोधपूर, जोधपूर ते जयपूर, साधारण सव्वा तीनशे ते साडेतीनशे किलोमीटरचं हे अंतर, पण ग्रीन कॉरिडॉर बनवून कोणताही या वाहनाला अडथळा येऊ नये अशा पद्धतीने या कनिष्काचे अवयव प्रत्यारोपण करण्यासाठी A I M S Jaipur hospital इथपर्यंत सलग प्रवास करून लवकरात लवकर पोहोचवले गेले. आणि एक नाही दोन नाही मित्रांनो, या पंधरा ते सोळा वर्षाच्या चिमुरडीचे हे अवयव पाच लोकांना जीवदान देऊन गेले. आज पाच लोकांच्या शरीरामध्ये ही कनिष्का या रूपाने जिवंत आहे. जाने के बाद भी अगर कहीं आप रह सकते हो तो मुझे नहीं लगता कि इससे ज़्यादा कोई महान कार्य हो सकता है. नेत्रपटल, आज तुम्ही आम्ही या जगामध्ये कित्येक मुलं मुली, कित्येक लोकांना पांढरी काठी घेऊन रस्त्याने सांभाळत सांभाळत चालताना पाहतो. कित्येक अंधशाळांमध्ये जिकडे तिकडे सगळी अंध मुलं मुली शिकताना पाहतो आपण. त्या पूर्ण इन्स्टिट्यूटमध्ये काही विशेष शिक्षक असतात, म्हणजे ते पण अंध असतात, आणि काही डोळस शिक्षक असतात. म्हणजे अक्षरशः पूर्ण इन्स्टिट्यूटचा विचार केला तर तीन चार शिक्षक फक्त डोळस असतात, तीन चार शिक्षक स्पेशल शिक्षक म्हणून काम करत असतात, बाकी सगळी मुलं अंध असतात. पण त्या इन्स्टिट्यूटमध्ये फिरताना आपण जरी डोळस असलो तरी आपल्याकडनं सुद्धा पायरी चुकू शकते, पण त्यांच्याकडनं कधीही पायरी चुकत नाही. इतकी त्यांना त्या अंधाराची सवय झालेली असते. पण अशाच अंधकारमय जीवन जगणाऱ्या दोन अंधांच्या जीवनात कुठेतरी उजेड निर्माण करणं हे कनिष्काच्या या आईवडिलांच्या अशा निर्णयाने शक्य झालं. ज्याचं लिव्हर खराब झाले, ज्याचे क-, खूप कमी दिवस उरलेत जीवनाचे, अशा व्यक्तीला तिचं यकृत मिळालं, त्याचं प्रत्यारोपण झालं आणि त्यालाही जीवदान मिळालं. दोन्ही किडन्या खराब झाल्या, डायलिसिसचा पण उपयोग नाही, आता मरणपंथाला लागलेले दोन रुग्ण, त्यांना एक एक किडनी या कनिष्काची मिळाली आणि त्यांनासुद्धा जीवनदान मिळालं. अवयवदानाचं महत्त्व काय आहे आणि कसा पराकोटीचा निर्णय एक आईबाप आपल्या मुलीच्या बाबतीत घेऊ शकतात, किती जण असा निर्णय घेऊ शकतील हो? म्हणूनच अशोक गौड आणि सौ संगीता गौड या पतीपत्नींना, त्या कनिष्काच्या आईबाबांना कवी प्रवीज शो यूट्यूब चॅनलचा कडक सॅल्यूट, कडक सॅल्यूट. आता आपल्या भारताचा नकाशा तुम्ही पाहिलाय. जे काही भारताचं दक्षिणेचं टोक आहे कन्याकुमारी, तमिळनाडू कन्याकुमारी, याच्यानंतर एक तुम्हाला भारताच्या नकाशाला लगत एक देश दिसतो छोटासा, Sri Lanka. India versus Sri Lanka cricket matches, आपण तिकडे जाऊन क्रिकेट खेळलो वगैरे वगैरे.
सिलोनवरती रेडिओवरती आपण ऐकलं असेल बऱ्याच वेळा. श्रीलंका हा एक छोटासा देश, पण त्या देशातला एक नियम खूप तगडा आहे. मॅक्झिमम लोकांना मृत्यूनंतर ताबडतोब म्हणजे पाच तासाच्या आत नेत्रपटल दान करणं हे किती अत्यावश्यक आहे हे समजावून सांगितलेलं आहे आणि तसा पाहिलं तर सरकारी नियम बनवलेला आहे. लाख दीड लाखच्या वरती नेत्रपटल दरवर्षी श्रीलंका इथल्या नागरिकांकडनं मिळतात. तेवढ्या अंधांना दृष्टी देण्याचं काम करणारा हा एक छोटासा देश, त्याच्यामुळं या श्रीलंकेच्या या नियमालासुद्धा मी मनपूर्वक नमन करतो. अशी काही उदाहरणं पाहिली की मन भरून येतं. कनिष्का ती जाऊनसुद्धा आज पाच माणसांच्या शरीरात जिवंत आहे. तिच्या आईवडिलांनी खूप मोठा निर्णय घेतलेला आहे, कारण हा सोपा निर्णय नसतो. खूप लोकांच्यामध्ये असा समज असतो की त्या प्रेताची आम्ही विटंबना करतो, अवयव काढतो वगैरे वगैरे. नेत्रपटल काढताना कोणत्याही पद्धतीने प्रेताची विटंबना होत नसते. फक्त नेत्रपटल अलगद एक मिनिटाच्या आतसुद्धा एक्सपर्ट डॉक्टर्स येऊन ते घेऊन जातात. त्यामुळं अवयवदान, त्यातल्या त्यात I donation याचा प्रचार प्रसार करणाऱ्यांनासुद्धा मी कडक सॅल्यूट करतो. चळवळ श्रीलंकेमध्ये जी उभी राहिली नेत्रदानासाठी, तशाच पद्धतीने ज्या ज्या देशाची लोकसंख्या जास्त आहे त्या त्या देशांनी सर्वांनी मानवतेच्या दृष्टिकोनातनं या डोनेशनकडं बघितलं पाहिजे असंही आवर्जून वाटतं. प्रत्येक घरातल्या कुटुंबियांनी, व्यक्तींनी यामध्ये कुठल्याही पद्धतीने आपण आपल्या माणसाच्या शरीराची विटंबना करतोय असा जो काही एक समज आहे तो समज कायमचा मनातनं काढून टाकला पाहिजे. संगीता आणि अशोक या दाम्पत्याने, या गौड पतीपत्नींनी, त्या कनिष्काच्या या मायबापांनी जो एक आदर्श घालून दिलाय त्या आदर्शावर जेव्हा जेव्हा ब्रेन डेथ कुठे होईल त्या त्या कुटुंबियातल्या लोकांनी जर अवयव डोनेट करता येत असतील तर पुढाकार घेऊन तशा पद्धतीने डॉक्युमेंट्स करावेत अशीच मी नम्र विनंती करतो. मित्रांनो, असे पराकोटीचे निर्णय घेणारे आईबाप पाहिले की डोळ्यामध्ये आसवं गोळा होतात, पण त्यांच्याविषयी एक वेगळा अभिमान वाटतो आणि त्या विधात्याकडं आपोआप हात जोडून प्रार्थना करावीशी वाटते की अरे, ज्यांनी आपल्या लेकराचे असे अवयव दिलेत त्या मायबापाला, त्या लेकीला जे मिळालं नाही आयुष्य ते कमीत कमी या दोघांना तरी आरोग्यसंपन्न आयुष्य दे रे बाबा, असं त्या बाप्पाकडे विनंती करावीशी वाटते आणि आपसुकच मी तशी प्रार्थनाही करतो.
अशोक गौड आणि संगीता गौड यांना खूप खूप चांगलं आयुर्मान मिळो आणि त्यांच्या मुलीच्या या चिरंतन आठवणी, ज्यांना प्रत्यारोपण झालं आहे त्यांनासुद्धा आयुष्य सुकर जगण्याचा हा जो काही मौका त्यांच्यामुळे मिळाला, ही जी काही संधी त्याला मिळाली आहे त्या संधीचा त्यांनी पुरेपूर फायदा उठवावा आणि जितकं म्हणून इतरांसाठी जगता येईल असं ते नक्कीच जगण्याचा प्रयत्न करतील, याच अपेक्षांसह या व्हिडिओत इथंच थांबतो.